पहाटेचा तो नाजूक क्षण. अजून सूर्य उगवायचा बाकी आहे, पण मानिवली गाव आधीच उजळून निघालं होतं, कारण आज होती दिवाळी पहाट. या सकाळी प्रत्येक मनात एक वेगळाच उत्साह होता. गावातील प्रत्येक घरातले लोक अगदी 4 वाजता जागे झाले. थंडीची गार हवा आणि हातात एक दिवा घेऊन सगळे बाहेर पडले. हळूहळू सगळ्या रस्त्यांवर दिव्यांची माळ लागली. जणू काही तारेच जमिनीवर उतरले होते. त्या प्रकाशात मानिवली गाव अगदी चमकत होतं आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाचा उजेड झळकत होता. पासून ते वयस्करांपर्यंत, महिला वर्ग, तरुण मंडळी सगळ्यांनी मनापासून सहभाग घेतला. भजनाचे सूर गावघर घुमत होते. यानंतर सुरू झाला शोभायात्रेचा सोहळा. हातात झेंडे, पुढे मृदुंग आणि टाळ, मृदुंगाच्या तालावर चालणारी मंडळी आणि थोड्याच वेळात गावातील मंदिरात भजन सुरू झालं. मृदुंगाचा नाद, टाळांच्या तालावर गात असलेले गावकरी आणि त्या भक्तीच्या वातावरणात प्रत्येक मन शांत झालं. गावकऱ्यांचा प्रतिसाद अप्रतिम होता. प्रत्येक घरातून लोक बाहेर आले आणि टाळ्या वाजवत उभं राहिले. कोणी भजनात सामील झाले तर कोणी दिवा लावत या सणाला आणखी उजळून टाकलं. दिवाळी म्हणजे फक्त फटाके, फराळ किंवा नव्या कपड्यांचा आनंद नाही, तर ती दिवाळी म्हणजे आपल्या परंपरेचा, भक्तीचा आणि एकतेचा उत्सव आहे. आज हे मानिवली गावाने दाखवून दिले. या दिवाळी पहाटेने सगळ्यांच्या मनात पुन्हा एकदा भक्तीचा आणि आपलेपणाचा प्रकाश पेटवला. प्रत्येक चेहऱ्यावर आनंद होता, प्रत्येक नजरेत समाधान होतं आणि प्रत्येक मनात होती एकच भावना, ती म्हणजे आपलं गाव, आपला उत्सव. मानिवली गावातील ही दिवाळी पहाट सगळ्यांसाठी एक आठवण बनून राहील. या कार्यक्रम दिवाळी पहाटेचा शेवट, गावातील प्रेम आणि परंपरेचं एक सुंदर दर्शन. मानिवलीच्या मातेशी जुळलेल्या या जनावरांनाही आजचा सन्मानाचा दिवस आहे. गावकऱ्यांनी त्यांनी रंगीबेरंगी रंगांनी सजवलं. त्यांच्या अंगावर हळद कुंकू, फुलांच्या माळा आणि त्यांच्या भोवती पेटलेले अग्निवीर, जणू सृष्टीचे आभार मानणारा हा एक पवित्र सोहळाच आहे.